डॉक्टर श्रुतिकान आज जे एक भोमनेस्थ काम केले असा की बाकीचे जे दोतोरकी दोतरकी एकेटेन आणि दुसरे वटेन म्हणतात कित्याक सारकियाट्रीन जे मनीसपण वापरचे पडटा मनशाक परतो उभो करपाक जो जो मनीस सोपलेलो असता ता एक प्रकारचे तेज देऊन दू, जे वर वयर प्रयत्न करता ते फक्त मेडिसिनूच ताका लागून एक मनशाचो टच ह्युमन टच म्हणता तो जात तोवची एकमेकाकडे गरज अस आणि फक्त मेडिसीन न्ही सायकॅट्री फक्त मेडिसिन हे सायकॅट्री म्हणजे हॉलिस्टिक हातून सगळें येतात हातून हांव सुद्दां तरी आमच्या हॉस्पिटलात तरी प्राणायाम असा योगा असा इंटिग्रेट केला बाकीचे जे गजाली असतात तोही इंटिग्रेट केल्या आणि ताका मेंटल हेल्थ आणि मेंटल वेलबिंग वटेन आम्ही पुढाकार घेता मेंटल इलनेस जाऊकच दिवचे न्ही अशा आम्ही एक तकलेन घेऊन बसल्या आणि ताजे सगळ्यांत पहिलं म्हणल्यार स्ट्रेस मॅनेजमेंट तर ट्रीटमेंट जातक दुयेस जातक ट्रीट करत आणि जावंकूच दिवप ना हाजेर पण जो आमचा भारत देशाचा एक भार आ आणि जे आम्ही डायरेक्शन घेतला वेलनेस क्लिनिकान घेतला ते पी एम मोदीचा जो आमच्याकडे एक पोळप दृष्टिकोन असा ऑफ हॉलिस्टिक ट्रीटमेंट त्या हॉलिस्टीक ट्रिटमेंट खूप जणांना बऱ्याक पडला सो श्रुतिका कडे असंच मागत की डोंट गो इनटू फार्मास्युटिकल प्रॅक्टीस टॉक टू एक्सप्रेस कि आज आयकूपी कमी झाल्या आणि ऐकू कोणाकडे वेळ ना जर तर त्रास असा ऐकुप जर तर कोणी केले अर्धे तास मोकळे जातात असे आम्ही पळलं आयकुपात कोणाकडे वेळ ना म्हणून म्हणतात की त्या खात टेलेमॉनस म्हणून सुरू केला टेलिफोनिक वी एक आमचा गरमेंट ऑफ इंडियाचं एक इम्पॉर्टंट डिसिजन आशिले की फ्री सर्विस दिवची फ्री कौंसलिंग दिवची जे कोविड टाईम दिले ते स्ट्रेच करून पुढे व्हाय सो so, गव्हर्नमेंट आपले भशेन आपल्या पद्धतीन गुळ हाडप फक्त हाडप इतलेच करीना कौन्सिलिंग आणि हे बी तयार करू द हातभार लावला प्रायव्हेट सेक्टरांनी अशा गजाली घडप so, सो ऑल द बेस्ट यू क्लिनिकाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं ह्याच्या बरोबर उपस्थित जे आता उलयले ते आजिलो हॉस्पिटलचे डॉक्टर केदार डॉक्टर धुमे सुधीर बाब कांदोळकर आणि बाकीचे तसेच डॉक्टर सुधिका हांव ताका शुभेच्छा तांच्यानी एक बरो चॉईस कारण वेगवेगळे हातून मेडिसिन हे असतात तशें आतां दोतोर उलयताले अत्यंत म्हळ्यार सायकेट्रीक हातून दोतोरकी दोतरकी आणि त्याच्या सुधीरची इच्छा अशी की त्यांनी मापशान प्रॅक्टीस करत बरी गोष्ट असा आज जर आम्ही पळले असत जे कॉम्प्युटर म्हणत किंवा मोबाईल म्हणत हाका लागून बरेचशे जे भुरग्यांचे स्ट्रेस जे असे वाढिले असा आणि बरेचशे हळूहळू पेशंट हे ह्याच्या भीत योपास वाढिल्ले असतात आणि म्हणून जसे आता दोतर उलय की मेडिसिनाच्या पेक्षा त्यांना कौन्सिलिंग हे सगळ्यात महत्त्वाचे असतं त्यामुळे तातून मला पूर्ण विश्वास असा की तरेन ते हे काम फुडें वरतले हांव ताका शुभेच्छा दिला एक स्वप्न आशिल्लें की आपल्या चले दोतरकी करून सुरवातीचे प्रॅक्टीस ही ती ताणें पूर्ण केलेली असेल आणि दोतरकीज ट्वेंटी फोर बाय सेव्हन बाकीचे गोष्टी वेगळे असा सगळ्यांत महत्त्वाचे जे फील्ड त्याने चूज केले आसा त्याच्या भितर डिवोशन हे सगळ्यात आसा पेशन्स आणि डिवोशन पैसे वडले असले पूण नाही डिवोशन त्याने एक्सेप्ट केले आणि त्याच्या ताणें त्याने एम डी

ऑॅन चेॅकअप आय चेकअप सो आज हे आम्ही ओपन केला सो एव्हरी इयर असेच मागता देवा केले की एव्हरी इअर ओपन करू ऑके तरी ब्लड डोनेशन असं टॅम्लीन ऑफ तरी असे करू अवेरनेस जी माझी ब्रांच सॅकॅट्री तेतून अशे खूप लोकांक स्टिग्मा असा लोक येऊन सोना डॉक्टरांकडे सो म्हणजे तेच असं की अवेरनस क्रिएट करू शकता तितलं अँड Mm -hmm. So again, thank you very much.